आज होणाऱ्या भारत पाकिस्तान जो दुबई येथे सामना होत आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो कारण की आताच काही चार पाच महिन्या अगोदर झालेल्या जुलै महिन्यात काश्मीर इथे आमच्या बहिणींचं सिंदूर पुसल्या गेलं इथं मोठा गाजावाजा करण्यात आला का भारत पाकिस्तान युद्ध होणार या युद्ध हो खोर या पाकिस्तानचा आम्ही जाहीर निषेध करतो अशी मॅच काय आजच नाही जसं बाळासाहेब ठाकरेंनी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं इथं मॅच झाली तर पूर्ण वानखेडे स्टेडियम आम्ही खोदून टाकू तसंच आज आम्ही या सा भारत, भारत, मोदी साहेबांना जाहीर इशारा देतो का इथून पुढं पाकिस्तान बरोबर कोणत्याही संबंध नको जसे तुम्ही म्हणता ना की आपण दुश्मन आहे या दुश्मनला दुश्मनच राहू द्या यांना दोष नाका करू भारत पाकिस्तान मॅच झालीच नाही पाहिजे भारत माता की माता की महाराष्ट्र नवनिर्माण सेने